जय महाराष्ट्र मित्रांनो, मी सम्राट बागुल आता मालाड पश्चिम येथील मालवणी चर्च येथे आहे. तुम्ही बघू शकता काय कशा प्रकारे येथे या जागेवरती पर्यावरण नष्ट करून झाडांना दाबून अवैध पद्धतीने येथे डेब्रिज भराव होत आहे. मालाड पश्चिम येथील पर्यावरण वाचवण्यासाठी मी कटिबद्ध आहे आणि वारंवार अशा डेब्रिज माफिया आणि भूमाफिया यांच्यावरती कारवाई करून घेतो. तर तुम्ही बघू शकता काय कशा प्रकारे येथे अवैध पद्धतीने डेब्रिज भराव होत आहे. सदर जागेवरती अ, झाडे असून ही पर्यावरणाला सुद्धा नष्ट होणार आहे. तर दोन हजार चोवीसमध्ये मी सुद्धा त- तक्रार केली होती आणि येथील डेब्रिज भराव अ, जे करत होते त्यांच्यावरती सुद्धा मी कारवाई करून घेतली होती. तुम्ही बघू शकता का कशा प्रकारे येथे अवैध पद्धतीने डेब्रिज भराव होत आहे. तर माझी वळवी साहेबांना विनंती आहे की हे जे डेब्रिज माफिया आहे, भूमाफिया आहे, यांच्यावरती एम आर टी पी अंतर्गत कारवाई करून सदर जे डेब्रिज भराव होत आहे ते बंद करण्यात.